नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 12वीच्या परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट केव्हा उपलब्ध होत आहेत, कशा पद्धतीने हॉल तिकीट असेल, कुठल्या प्रकारच्या त्रुटी असल्याच्या नंतर त्या कशा पद्धतीने दुरुस्त करायच्या याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर 12वीच्या इंग्रजीच्या संपूर्ण नोट्ससाठी इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपण या व्हिडिओमध्ये आपलं जर हॉल तिकीट आपल्यासमोर बघा अशा पद्धतीचं आलेलं असेल, त्यावेळेला त्याच्यावरती फोटो आहे का, सही आहे का, आपले विषय बरोबर आहेत का, त्याचबरोबर जो संकेतांक दिलेला आहे आपल्या केंद्राचा, आपल्या शाळा महाविद्यालयाचा, तो बरोबर आहे का, प्रिन्सिपॉलची त्याच्यावरती सही आहे का, त्याचबरोबर आपली स्वाक्षरी आहे का, आपण घेतलेले विषय बरोबर आहेत का, याविषयीची आपण खात्री करायची आहे. आपले प्रवेशपत्र केव्हा आणि कशा पद्धतीने उपलब्ध होणार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे जे पत्र आहे या पत्रामध्ये पुणे मंडळाने अशा प्रकारचा मजकूर दिलेला आहे की आपले जे काही प्रवेशपत्र आहेत ते प्रवेशपत्र आपल्याला आपल्या शाळांकडून विनामूल्य उपलब्ध करून घ्यावयाचे आहेत. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रवेशपत्रावरती काय काय असेल, कशा पद्धतीने ते उपलब्ध करून घ्यायचं, उपलब्ध करून घेतल्याच्या नंतर काही त्रुटी ज्या असतील त्या त्रुटी कशा पद्धतीने करेक्शन करून घ्यायच्या. सगळ्यात आधी आपल्यासमोर प्रवेशपत्र आल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण ते प्रवेशपत्र काळजीपूर्वक वाचायचे. म्हणजे आपल्या नावाच्या स्पेलिंगमध्ये काही चूक आहे का, आईच्या स्पेलिंगमध्ये, वडिलाच्या स्पेलिंगमध्ये कुठल्या प्रकारची चूक आहे का. जर ती चूक असेल तर आपण आपल्या संबंधित कॉलेजचे जे काही काम करणारे संबंधित जे कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला विषय कुठं बदललेला आहे का, जर आपण वर्षभर अभ्यास करणारा विषय वेगळा आहे आणि प्रवेशपत्रावरती प्रिंट करून अनावधानाने प्रिंट करून तो विषय वेगळा आलेला असेल तर आपण लगेच संबंधित कर्मचाऱ्याच्या लक्षात आणून द्यायचं आहे. म्हणजे काहीच वेळामध्ये, काहीच दिवसांमध्ये त्यामध्ये आपली चुकीची दुरुस्ती होऊ शकते. एक गोष्ट विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, कुठल्याही प्रकारची चूक झाल्याच्या नंतर प्रवेशपत्रावरती झालेली आहे असं लक्षात आल्याच्या नंतर आपण संबंधित जी काही त्रुटी आहे ती त्रुटी आपण लगेलगेच संबंधित कर्मचाऱ्याच्या लक्षात आणून द्यायची आहे. म्हणजे जर एखाद्या वेळेला प्रवेशपत्रावरती फोटो, स्वाक्षरी, विद्यार्थ्याचे नाव या संदर्भातील दुरुस्ती जी आहे ती शालेय स्तरावरतीच होऊ शकते आणि ती लगेच लक्षात आणून दिल्याच्यानंतर संबंधित कर्मचारी आपली दुरुस्ती आपल्याला मंडळातून करून आणून देऊ शकतो. त्याचबरोबर जर फोटो ओळखू येत नसेल किंवा अनावधानाने इतर कुठला फोटो प्रिंट झालेला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपण संबंधित कर्मचाऱ्याच्या लक्षात आणून दिल्याच्यानंतर आपला स्वतःचा फोटो प्रवेशपत्रावरती प्रिंट करायचा, चिटकवायचा आणि संबंधित कॉलेजचे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांची स्वाक्षरी त्याच्यावरती घ्यायची आहे. त्याचबरोबर जर प्रवेशपत्र विद्यार्थ्याकडून अनावधानाने घेतल्याच्या नंतरही जर घायाळ झालेला असेल, हरवलेला असेल तर अशा वेळेला जे कुणी कर्मचारी काम करत असतील त्या कर्मचाऱ्यांच्या लगेच लक्षात आणून द्यायचं. त्यांनी आपल्याला दुसरे म्हणजे द्वितीय प्रत, ज्याला डुप्लिकेट प्रवेशपत्र म्हणूयात आपण, ते डुप्लिकेट प्रवेशपत्राचा स्टॅम्प मारून ते आपल्याला उपलब्ध करून देतील. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं जर प्रवेशपत्र घायाळ झालं, कुठल्या प्रकारची त्रुटी त्याच्यावरती आलेली आहे, त्यावेळेला घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. बरेचसे विद्यार्थी घाबरत असतात आणि घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. लगेच संबंधित काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या ही बाब लक्षात आणून द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची जी काही परीक्षा आहे, मंडळाची परीक्षा, ती काळजीपूर्वक आणि व्यवस्थित आणि चिंतामुक्त अशा पद्धतीने देता येईल. याविषयी कुठल्याही प्रकारची दुमत तुमच्या मनामध्ये राहणार नाही. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, केव्हा मिळणार आहेत आपल्याला प्रवेशपत्र? तर 22 तारखेला कॉलेज जे काही आहे संबंधित तुमचं कॉलेज ते प्रवेशपत्र डाउनलोड करून घेईल आणि त्यानंतर 22 जानेवारीच्या नंतर तुम्हाला 2-3 दिवसाच्या नंतर म्हणजे आपापल्या संस्थेच्या पातळीवरती आपापल्या कॉलेजच्या वेळापत्रकानुसार ते कॉलेज 2-3 दिवसानंतर म्हणजे 22 जानेवारीच्या नंतर, कदाचित काही कॉलेजेस 23 तारखेपासूनही देऊ शकतात किंवा त्यानंतर 1-2 दिवस मागे पुढे होऊ शकतं आणि ती प्रवेशपत्र जी काही आहे तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, मंडळ परीक्षेसाठी इंग्लिश गुरुजीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. All the best.